हर हर हर.
दिग्पाल लांजेकर यांनी लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला शिवरायांचा छावा या बहुप्रतीक्षित ऐतिहासिक चित्रपटाचा ट्रेलर रिलीज. छत्रपती संभाजी महाराजांचा शौर्य आणि संघर्षानं भरलेला जीवन प्रवास या चित्रपटाच्या रूपानं जिवंत करण्यात आलाय. स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून सिंहासनावर बसून कुशलतेनं राज्यकारभार सांभाळण्याचं भाग्य त्यांच्या वाट्याला नव्हतं. स्वराज्याच्या या कर्तबगार छत्रपतीला कायम काटेरी शिरपेच बाळगावा लागला. त्यांनी प्रत्यक्ष युद्धभूमीवर उतरून दाखवलेल्या अद्वितीय शौर्याची गाथा या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. चित्रपटाचा ट्रेलर युद्ध प्रसंग, अंगावर रोमांच उभं करणारा संवाद आणि शंभूराजांच्या साहसी मोहिमांनी खिळवून ठेवणारा आहे. शिवरायांचा छावा या ट्रेलर पाहिल्यानंतर प्रेक्षकांमधून मिळत असलेला प्रतिसाद वाखाण्याजोगा आहे. तर प्रेक्षकांनी प्रतिक्रियांचा वर्षाव केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य आणि महाराजांनी पाहिलेलं स्वप्न अहत तंजावर तहत पेशावर व्हावे असे एकदम सुपरहिट ट्रेलर ऐकायला मिळणार आहेत. संभाजी महाराजांनी भूमिका दमदार छान आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पण तितकाच रोचक आणि शोभनीय त्यातमध्ये दाखवलाय. शत्रूवरचं ध्यान आणि शस्त्रावरचं भान कधीही सुटता कामा नये असे प्रत्येक डायलॉग जबरदस्त आहेत. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा महान इतिहास जगासमोर येणार आहे असे म्हणत दिग्पाल लांजेकर आणि त्यांच्या टीमला प्रेक्षकांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
खूप संकट म्हणजे नॅचरल संकटच आहेत. बाकी तसं मला सगळेच मंडळी जी आहेत ते मदत करत राहतात. समाजातनं खूप मदत होते, अनेक संघटना मदत करत राहतात. त्यामुळे जी संकट जी आहेत ती सगळी नॅचरलच म्हणता येते. म्हणजे 46 डिग्री सेल्सिअसमध्ये आम्ही हा चित्रपट शूट केला नायगावमध्ये, तर संपूर्ण जमीन तापायची. माझे सगळे कलाकार, काही जण जे सिंहासनाच्या आजूबाजूला वावरायचे, तर ते सगळेजण अनवाणी त्या सगळ्या मंचावरती वावरायचे आणि त्यांच्या पायाला फोड आले होते, डोळे लाल व्हायचे. पण त्याच्या सगळ्यावर मात करत आम्ही केवळ 34 दिवसांमध्ये हा चित्रपट पूर्ण केला.
जय शिवराय. नमस्कार, मी भूषण पाटील. छत्रपती संभाजी महाराज यांचा जो आगामी सिनेमा आहे शिवरायांचा छावा, त्यात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्याचं सौभाग्य मला मिळालं आहे. त्या सिनेमासाठी माझी कास्टिंग झाली असा जो प्रश्न तुमचा आहे, त्याबद्दल सांगतो की आधी तर ऑडिशन झाले, लुक टेस्ट करून झाली. माझ्यासह अनेक कलाकार होते ज्यांच्या लुक टेस्ट आणि ऑडिशन झाल्या. अर्थात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका या जगभरातल्या प्रत्येक नटाला करावंसं वाटेल असा हा महानायक. आणि त्यातनं माझी घोडसवारीची परीक्षा असेल, तलवारबाजीची परीक्षा असेल किंवा दानपट्टा कसा चालवतो, या सगळ्या गोष्टी पाहून विचारपूर्वक ठरवून दिग्पाल दादांनी माझं सिलेक्शन केलं आणि याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो की एवढी मोठी जबाबदारी त्यांनी मला सोपवली.
नमस्कार. जय शिवराय, जय शंभू, जय जिजाऊ आऊसाहेब. मी दिग्पाल सरांबरोबर आधी काम केलं होतं फतेशीर कसं, त्याच्यात मी त्याच्याबरोबर रायबागाचा अभिनय केला होता आणि त्याच्यामुळे त्याची काम करायची आणि काम करून त्याची पद्धत मला माहिती होती. ते ऋणानुबंध आधीपासूनच होतं. तर त्यांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की आणि त्यांनी फोन केला म्हटल्यानंतर कोणता रोल आहे, काय आहे, विचारायचा प्रश्नच येत नाही, कारण त्यांच्यावर काम केलं आहे आधी. आणि केल्यानंतर नंतर मला कळलं की महाराणी येसुबाईंचा रोल, तर मग खूपच सोन्याहून पिवळं झालं. मग एक जबाबदारी आली, कारण ऐतिहासिक पात्र म्हटल्यावर त्याच्यावर मेहनत करावी लागते, अभ्यास करायला लागतो. पण ते दिग्पाल सरांनी इझी केलं, कारण त्यांचं ऐतिहासिक नॉलेज तर सगळ्यांना माहितीच आहे. तर तशी माझी कास्टिंग.
नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र आणि शिवरायांच्या छावा या चित्रपटात मी छोट्याजी केसरकर यांची भूमिका करतोय आणि दिग्पाल सरांसोबतचा हा माझा दुसरा चित्रपट, म्हणजे जो रिलीज होतोय तो. आतापर्यंत 4 प्रोजेक्ट झाले दिग्पाल सरांसोबत. पण एक तर ना की आता कामं खूप केली आहेत, सिरियल्स केल्या आहेत, फिल्म्स केल्या आहेत, पण समाधान जे आपण म्हणतो ना दिग्पाल सरांसोबत काम करताना, कारण असा दिग्दर्शक प्रोड्युसर आहे की तो छोट्यातल्या छोट्या ॲक्टरची सगळी विचारपूस करतो आणि सगळी टीम जमवून घेऊन जातो. म्हणजे सांगायची गोष्ट अशी झाली तर हॉटेलला पोहोचल्यानंतर गरम पाणी आहे ना, पिकअप करायला गाडी आहे ना वेळ, या छोट्यातली छोटी गोष्ट आहे खरं तरी तसं बघायला गेलं तर, पण ही गोष्ट सुद्धा विचारपूस करून त्याची जाण ठेवणारा आणि ॲक्टरला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित मिळते की नाही हे जाणून घेऊन टीमला एकत्र करून पुढे नेणारा दिग्दर्शक प्रोड्युसर मी म्हणेन. कारण असं की तुम्ही बघाल तर दिग्पाल सरांचे प्रत्येक पिक्चर हे तुफान चालतात, कारण का तर प्रत्येक टीम चांगल्या पद्धतीने बांधलेली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे असतील किंवा छत्रपती संभाजी महाराजांचे विचार फक्त फिल्ममधून दाखवणं हा उद्देश नाही आहे, तर ते विचार आत्मसात करून म्हणजे महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी, स्वराज्य मिळवण्यासाठी जे प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक सरदाराला बांधून ठेवलं, प्रत्येकाला आपलंसं केलं आणि त्यामुळे एवढं स्वराज्य.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.